नमस्कार, आज आपण सुवर्ण मेजवानी ब्लॉग्समध्ये मेथीची पातळ भाजीची रेसिपी बघणार आहोत. खूपच सोपी रेसिपी आहे आणि खूपच चविष्ट देखील आहे. ही भाजी अगदी झटपट आणि कमी वेळात बनवून तयार होते. त्याचबरोबर याला जास्त काही सामग्रीची गरज देखील पडत नाही. याला फक्त दोन तीन गोष्टींची गरज पडते, ती म्हणजे शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि भरपूर लसूण. तर हा पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये मेथीची भाजी घेतलेली आहे. व्यवस्थित अशी आपल्याला ही मेथीची भाजी निवडून घ्यायची आहे आणि दोन ते तीन स्वच्छ पाणी आपल्याला ही मेथी अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मेथीची भाजी आपण बनवत असताना त्यामध्ये मेथीच्या कोवळ्या कळ्या ज्या असतात, म्हणजे जे जशी आपण मेथीची भाजी निवडतो तर त्याची जी दांडी असते ती आपल्याला यामध्ये ज्या कोवळ्या कोवळ्या असतात त्या दांड्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. त्याने आपल्या या भाजीमध्ये चांगल्यापैकी असा सार हा उतरत असतो. तर इथे मी मेथीची जी आपण भाजी व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घेतली होती ती बारीक अशी चिरून घेतलेली आहे. जर का तुम्हाला मेथी अशी बारीक चिरून हवी नसेल किंवा तुम्हाला तशी आवडत नसेल, चिरून भाजी जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही एकच करायचं आहे, त्याचा एक एक पान असं काढून घ्यायचं आहे मेथीच्या पाल्याचं आणि त्याची तुम्ही इथे भाजी अशी बनवून घ्यायची आहे. तर ही मेथीची भाजी बनवण्यासाठी इथे मी शेंगतेलचा वापर करत आहे. तर इथे मी दोन टेबलस्पून म्हणजे दोन पडी मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे एका एकीकडे कढईमध्ये आणि त्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण आणि त्यामध्ये थोडंसं असं जिरं घालणार आहे. जिरं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं आहे तर तुम्ही भाजीमध्ये जिरं हे वापरू शकता, नाहीतर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता इथे मी एकच हिरवी मिरची टाकणार आहे. जर का तुमच्याकडे जर कोणी बाळंतीण बाई असेल तर तेव्हा तुम्ही एकच हिरवी मिरची वापरायची आहे आणि जर का तुम्हाला जर जास्ती स्पायसी किंवा खूपच तिखट असं खायची इच्छा असेल तर तिथे तुम्ही एकच्या जागी दोन ते तीन अशा हिरव्या मिरचीचा वापर करू शकतात. तर इथे मी जी काही आपली लसूण, जिरं आणि हिरवी मिरची परतून घेतलेली आहे त्यामध्येच तेलामध्ये मी जी आपली मेथी होती चिरलेली ती देखील अशी व्यवस्थित अशी एक दोन मिनिटासाठी अशी परतून घेत आहे. तर जर का तुम्हाला जर ही मे मेथीची भाजी अशी कडू लागत असेल किंवा कडू लागते असं वाटत असेल तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, ती म्हणजे आपण जेव्हा मेथीची जुडी घेतो, मेथी बाजारातून आणतो तेव्हा तिला फूल आलेलं नसावं, म्हणजेच मोठ्या पालाची किंवा खूपच असं त्याच्यावरती सफेद सफेद असे फुलं असतात तशातली भाजी आपल्याला इथे घ्यायची नाही आहे, कारण ती एक प्रकारे फूल आल्यानंतर कडूच लागते आणि जर का तुम्ही फूल आलेली भाजी नाही घेतली तर तुम्ही कितीही वेळा बनवून बघा ती भाजी तुम्हाला जास्ती प्रमाणात कडूही लागणार नाही. तर इथे मी दीड ते दोन ग्लास इथे मी असं पाणी टाकून घेतलेलं आहे या भाजीमध्ये.
तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि चवीनुसार त्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि मीठ देखील टाकून घेणार आहोत. आता आपण याला एक दोन उकडी अशी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण असं शेंगदाण्याचं कूट हे घालून घ्यायचं आहे आणि मग त्याला पाच ते सात मिनटं आपण असं मंद आचेवरती अशी भाजी ही शिजू द्यायची. शिजू द्यायची म्हणजेच तिला थोडीशी आटू द्यायची आहे, जेणेकरून खाताना ती एकदम चविष्ट लागते. आणि जर का तुम्ही ही भाजी भाकरसोबत किंवा ज्वारीची असो, बाजऱ्याची असो किंवा नाचणीची असो, तुमच्याकडे जी भाकरचं पीठ असेल किंवा जी भाकर तुमच्याकडे बनत असेल त्यासोबत जर का ही भाजी खाल्ली तर खूपच फायदेशीर ठरते. आमच्याकडे खानदेशमध्ये ही भाजी बाळंतीणबाईला दिली जाते, म्हणजे बाळंतीणबाईसाठी प्रामुख्याने बनवली जाते. खूपच फायदेशीर असते, कारण यामुळे बा जे बाळ असतं त्याला चांगल्या प्रमाणात असं दूध मिळत असतं. तर त्यासाठी ही भाजी आमच्याकडे बाळंतीणबाईसाठी प्रामुख्याने ही बनवली जाते. तर इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. अगदी पाच ते सात मिनिटात आपली ही भाजी बनवून तयार होते. त्याचबरोबर आमच्या खानदेशमध्ये ही भाजी बाळंतीणबाईला भाकरमध्ये अशी चुरून खावी लागते. ही भाजी अशी चुरून खाल्ल्याने बाळाला पुरेसं दूध हे तर मिळतच असतं, त्याबरोबर त्या बाळंतीणबाईला देखील एकदम फायदेशीर ठरते ही भाजी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की फीडबॅक द्यायला विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.